मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 31 जानेवारी 2025 आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी 1 वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला आज काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी मित्रांनो आज जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव निघालेला आहे 7100 रुपये, कमीत कमी दर 6490 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव गेलेला आहे 7600 रुपये, कमीत कमी दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7500. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7190 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर निघालेले आहे आजचे 6850 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7681 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7705 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी 7600 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6810 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी तूर बाजारभाव 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी आज निघालेले आहे 7200 रुपयापर्यंत. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6705 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तूर लाल, कमीत कमी दर निघालेले आहे आज 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7480 रुपये, तर सर्वसाधारण दर 6890 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर तूर लाल, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7510 रुपये आणि सर्वसाधारण दर 7368 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, कमीत कमी दर निघालेले आहे 6700, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रावेर, कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6310 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड, कमीत कमी दर आहे 7200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7400, तर सर्वसाधारण दर 7300. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 6805 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, कमीत कमी दर 6590 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7510 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारी 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.